Gunratna Sadawarte म्हणाले, सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी मराठा समाजाने धनंजय मुंडेला एकट्यात पाडलं. त्यांच्यावरती मराठा समाजाने चहूबाजूनी टीका करण्यात आली. पण खरं तर यामध्ये मराठा वंजाऱ्याचा काही संबंधच नाहीये. त्या ठिकाणी एका सरपंचाची हत्या झाली होती. पण Gunratna Sadawarte यांनी मराठा आणि वंजारी समाजाचा उल्लेख केला. याशिवाय 2-3 दिवसा अगोदर त्यांनी राज ठाकरेला देखील चॅलेंज दिलं. सदावर्ते म्हणाले, मला कोणती भाषा बोलायची हे मी माझं ठरवीन, तुम्ही मला सांगणारे कोण आले? मी हिंदीत बोलन नाही तर गुजरातीत बोलन, marathi भाषा बोलणार नाही, असं राज ठाकरेला थेट चॅलेंज दिलं. एवढंच नाही तर सदावर्ते म्हणाले, राज ठाकरेचे मुलं बाहेरगावी शिकतात आणि इथं महाराष्ट्रातील लोकांना मुलांना marathi शाळेत घालायला लावतात. याच्यावरती राष्ट्रवादीचे आमदार प्रकाश साळुंके सदावर्तेला नेमकं काय म्हणाले, पहा सविस्तर.
सन्माननीय श्री धनंजय मुंडे साहेब हे भटक्या विमुक्त समाजातून येतात आणि सन्माननीय श्री गोपीनाथरावजी मुंडे साहेब हे खरोखर सांगतो त्या भागामध्ये एक आधार होते. आणि तुम्हाला सांगतो, ज्या प्रकारे मराठा आमदारांनी रिंगण करून ठरवून ज्या प्रकारे धनंजय मुंडे साहेबांना त्रास द्यायचा प्रयत्न केला, तो त्रास त्याच प्रकारचा त्रास म्हणजे तुम्हाला सांगतो, आमचे भगवान बाबा दैवत आहेत आमच्या वंजारी समाजाचे, त्या समाजाला त्या त्या भगवान बाबाला सुद्धा अशाच प्रकारे काही लोकांनी, मी म्हणत नाही मराठा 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 म्हणायचं नाही, परंतु काय त्रास दिला ते जरा तुम्ही पुस्तकातून बघून जर चिंतन जर केलं तर माणूस झोपू शकत नाही. लिंगछेदन करावं लागलं होतं. त्याच्यामुळं माझ्या हयातीत मी माझ्या भटका असेल, भटका विमुक्त असेल, OBCतला मायक्रो OBC असेल, सगळ्यांसाठी माझं कर्तव्य आहे. मी अशा प्रकारे डॉमिनेट करू देणार नाही माझ्या माणसांना. कालही समर्थनात होतो, आजही समर्थनात आहे आणि माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत माझ्या ह्या सगळ्या लाडक्या भावांसाठी, माझ्या म्हणजे तमाम मायक्रो OBCंसाठी जे ज्या प्रकारे आजही तुम्ही बघा आमचा लोहार कुठं असते, तुम्ही बघा कसं आमचं आज पाल आहे, आजही पाल आहे हो आमचं. आणि ती भाषा काय असते, पाटलाच्या घरी लेकरू जन्माला आलं तर राव होते आणि आमच्या लोहाराच्या घरी किती चांगलं नाव असलं, देवाचं जरी असलं तर गण्या होते, तिकडे गणेश राव होते. त्याच्यामुळे हे डिस्क्रिमिनेशन आम्ही पाहिलं आहे, आम्ही अभ्यासलं आहे, आम्ही चिंतलं आहे. त्याच्यामुळं धनंजय मुंडे साहेबांना एकट्यात पाडून रिंगणात घेऊन असे काही धस फूस कोणी जरी आले तरी आम्ही कायदेशीर लढू.
सदारत्न गुणवर्ते यांनी काही कारण नसताना किंवा संबंध नसताना मराठा आमदारावर गंभीर आरोप केलेले आहेत. त्याचा वस्तुस्थितीशी काही संबंध नाही. बीड जिल्ह्यामध्ये दुर्दैवाने संतोष देशमुख सरपंच मस्साजोग यांचं अपहरण आणि त्यानंतर हत्या झाली आणि ज्या वाईट पद्धतीनं ही हत्या केली गेली माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना होती आणि त्यामुळं सबंध जिल्ह्यात, राज्यात, देशामध्ये एक निश्चितपणानं तीव्र प्रतिक्रिया उमटली. मारेकरी वंजारी समाजाचे होते, परंतु अनेक वेळेला स्पष्टीकरण करून सांगितले की हे वंजारा मराठा वाद नाही, हा खंडणी मागण्याचा प्रकार होता आणि त्यामुळं खंडणीखोर आणि सर्वसामान्य सरपंच त्या गावामध्ये तो प्रकल्प उभा राहावा याच्यासाठी त्यांनी केलेला संघर्ष हे या वादाचं स्वरूप होतं. परंतु दुर्दैवाने आता ही सर्व माणसं धनंजय मुंडे साहेबांच्या एकदम जवळची असल्यामुळं त्यामध्ये त्यांच्यावरही त्यांचा राजीनामा मागणं किंवा त्यांच्यावरही परस्पर काही प्रमाणामध्ये या सर्व प्रकरणाची जबाबदारी येते आणि म्हणून निश्चितपणानं या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी त्यांना राजीनामा द्यायला भाग पाडलं, परंतु त्यांना कुणीही जाणीवपूर्वक टार्गेट करण्याचं काम या ठिकाणी झालेलं नाही.